आपण करणार आहोत टोमॅटो राईस. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तांदूळ, थोडासा लसूण, दोन टोमॅटो, एक चमचा कांदा लसूण मसाला. भात करण्यासाठी अगोदर तांदूळ पाणी उकळत ठेवलं होतं, त्यात तांदूळ टाकून घेते. आता आपला भात चांगला शिजला आहे, तो चाळणीत काढून घेऊ. आता आपण कढई गरम करायला ठेवू. आता आपली कढई चांगली तापली, त्यात तेल टाकून घेऊ. त्यात थोडेसे जिरे टाकू, हिंग, पहिले टोमॅटो टाकून घेऊ, नंतर लसूण टाकू. आता छान परतून घेऊ. त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे टोमॅटो लवकर परतून होतील. आता आपण त्यात एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकून घेऊ. आता आपण हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. परतत आलेलाच आहे. मसाला चांगला परतलेला आहे. त्यात आता आपण उकडलेला तांदूळ टाकून घेऊ. आता तो छान परतून घेऊ.
आता त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि पुन्हा छान परतून घेऊ. आता आपला भात चांगला परतला आहे, तो खाण्यासाठी तयार आहे.